मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, उद्या भव्यदिव्य असं एक मैदान होतं आहे, मौजे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. मित्रांनो, पहिलेच पर्व आहे. सुंदररित्या मित्रांनो उद्या मैदान होतं आहे. भव्य दिव्य असं 5 लाख रोख रकमेचं मैदान होतं आहे मराठवाडा केसरी या नावाने. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांचा घरचा साज मित्रांनो अर्जुन आणि राजा मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदान नुकतंच पार पडलं आणि त्या मैदानामध्ये घरचा साज पाहिलेला सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि मित्रांनो डबल महाराष्ट्र केसरी एकनाथ दादा कंदूर यांचा मित्रांनो राजा आणि अर्जुन हा घरचा साज पाहिलेला पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये. आणि मित्रांनो, सुंदर अशी गाडी फायनलचे मानकरी ठरलेले अर्जुन आणि राजा. आणि मित्रांनो, उद्या होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा केसरी मैदानासाठी अर्जुन आणि राजा मित्रांनो सज्ज झालेले आहेत. आणि मित्रांनो, हाच जोड आपल्याला उद्या पळताना दिसू शकतो, कारण जेव्हा जेव्हा घरचा साज पाहिलेला आहे त्या दिवशी मित्रांनो या घरच्या साजाने गुलाला 100% घेतलेलाच आहे. आणि मित्रांनो, हाच उद्या जोड आपल्याला पळताना दिसू शकतो.